हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 27 एप्रिल वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येत असते आणि प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर बघा, या चतुर्थीचं व्रत हे केलं जातं आणि या दिवशी आपल्याला बाप्पांची विधिवत पूजाही करायची असते. त्यामुळे व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होत असतात आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःखांचं हरण होत असतं. त्यासोबतच व्यक्तीला गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तर पहा, या दिवशी व्रत करून काही सेवा आणि उपाय सुद्धा आपल्याला करायचे असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी आणि छोटासा उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला अशा ठिकाणी 11 तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत. हे ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतील आणि आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल आणि बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्याला हा उपाय उद्या करायचा आहे. संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तर बघा, उपाय आपल्याला का करायचा आहे. आता चतुर्थी ही जी आहे तर ती संपूर्ण दिवसभर असणार आहे आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्ही हा उपाय मंदिरात सुद्धा करू शकता किंवा घरी सुद्धा केला तरीही चालेल. फक्त तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणात असतात. कारण तिथे येणाऱ्या ज्या व्यक्ती असतात तर त्यांच्या मनामध्ये नेहमी चांगले विचार असतात आणि ते तिथं सेवा येऊन करत असतात, उपासना करत असतात आणि त्यासोबतच गणपती बाप्पांच्या मंदिरात सकाळ संध्याकाळ आरती होत असते आणि तिथे असणारं हे जे वातावरण आहे तर ते खूप जास्त पॉझिटिव्ह असतं आणि म्हणूनच ते जेव्हा आपण तिथे जाऊन उपाय करतो तर त्या उपायांचं फळ आपल्याला लगेचच मिळत असतं. तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये केला तर अतिशय उत्तम. पण आता तुम्हाला जर मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर अशाने हा उपाय घरात केला तरी सुद्धा चालेल. आता घरातल्या एका व्यक्तीने सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल, म्हणजे संपूर्ण कुटुंबाला सुद्धा याचं फळ हे मिळणार आहे. हा उपाय आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे.
आता तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा पूर्ण व्हावी तर यासाठी तुम्हाला इच्छापूर्तीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त 2 वस्तू लागणार आहेत, ते म्हणजे जास्वंदाचं फूल जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यासोबतच तुम्हाला 11 अक्षदा म्हणजे 11 अखंड तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. तांदळाचे दाणे घेताना कुठेही तुटलेले, फुटलेले, खराब झालेले असे तांदूळ घ्यायचे नाहीये, तर छान पाहून अखंड 11 तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे, थोडंसं तुम्हाला अगदी थेंबर पाणी टाकायचं आहे आणि या अक्षदांना तुम्हाला लाल पिवळ्या रंगाच्या बनवायच्या आहेत. तर बघा, तुम्हाला याआधी सकाळी उठून लवकर तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर शुद्ध पाण्याने म्हणजे स्वच्छ पाण्याने सुद्धा तुम्हाला अभिषेक हा घालायचा आहे. आणि बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. देवघरामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी नेहमी मूर्ती ठेवता तिथे तुम्हाला ही मूर्ती तुम्हाला स्थापना करायची आहे आणि तुम्हाला मूर्तीवरती तुम्हाला या दुर्वा अर्पण करायच्या आहेत, लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कोणतीही सेवा उपाय करण्याच्या आधी आपल्याला दिवा सुद्धा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या उपाय करायला सुरुवात करायची आहेत. आता आपण जे तांदूळ घेतलेले आहेत तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत आणि ती वाटी तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला मी एक मंत्र सांगणार आहे, तर ह्या मंत्र तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करत हा तांदूळ जो आहे तर तो तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे. फूल अर्पण आपण केलेलं आहे. तर आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, हा मंत्र असा आहे, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. इदम अष्टकम ओम गण गणपतये नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. एक अक्षदा हातात घेऊन तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि हा तांदूळ म्हणजे अक्षदा जी आहे तर ती तुम्हाला फुलावरती अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 11 वेळेला हा मंत्र म्हणायचा आहे आणि तांदूळ जे आहेत 11 तर ते तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. त्यामुळे बाप्पा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि हा मंत्र सुद्धा अतिशय प्रभावी असा आहे. त्यामुळे या मंत्राचं पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट, विघ्न, अडचणी या दूर होतात आणि आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा उपाय मंदिरात जाऊन करू शकता किंवा तुम्ही हा उपाय घरात सुद्धा केला तरीही चालेल. उद्याच्या दिवशी मुलांसाठी सुद्धा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी गणपती मंदिरामध्ये 6 लवंगा, 3 कापराच्या वड्या आणि एक लाल पिवळ्या रंगाचा कलावाचा धागा जो आहे तर तो तुम्हाला गणपती बाप्पांच्या या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला त्यांच्या चरणी हा अर्पण करायचा आहे.
या लवंगा 3 कापराच्या वड्या तुम्हाला एखाद्या पेपरमध्ये बांधून घ्यायच्या आहेत आणि जो कलावाचा धागा आहे तर तो तुम्हाला या बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांच्या चरणी अर्पण करायचा आहे. बाप्पांना हळदी कुंकू लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला 3 वेळेला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि हा कलावाचा धागा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला मुलांच्या हातात किंवा पायात बांधायचा आहे किंवा मुलांच्या तुम्ही अगदी बॅगमध्ये सुद्धा ठेवला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा सुद्धा उपाय उद्या आपल्या मुला मुलींसाठी करायचा आहे आणि अतिशय प्रभावी असा हा उपाय मानला जातो. त्यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होत असते, मुलांवरती कोणत्याही प्रकारचं संकट येत नाही. तर असे 2 छोटेसे उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत आणि तुम्ही ते उद्याच्या दिवशी नक्की आवर्जून करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी गणपती बाप्पांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.